नमस्कार मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या कथा ऐकल्या असतील की बेलपत्राची उत्पत्ती कशी झाली, पण आज मी तुम्हाला एक स्कंद पुराणामधील कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही नक्कीच ऐकलेली नसेल. एक वेळेस गंगा आणि माता लक्ष्मी दोघीही भगवान शंकराजवळ गेल्या आणि भगवान शंकराला बोलू लागल्या. तेव्हा ग माता गंगा म्हणाली, मानवाला मुक्त करण्याची शक्ती माझ्याकडे आहे, पण त्यांना आरोग्य देण्याची शक्ती माझ्याकडे नाही, तेव्हा हा वर मला द्या. आणि माता लक्ष्मी म्हणाली, लोक माझी ही स्तुती आराधना करतात, भक्ती करतात, मी लोकांची गरिबी दूर करेल, असं वर मला द्या. तेव्हा भगवान शंकर माता गंगेला म्हणाले, तुम्ही गोमातेच्या मूत्रामध्ये स्थान स्वीकार करा, आता तुम्ही तेथे राहून लोकांना आरोग्यदायी बनवू शकता. आता हे जे मी सर्व सांगतोय हे स्कंद पुराणामध्ये आलेलं आहे. तेव्हा माता लक्ष्मीलाही भगवान शंकराने सांगितलं, तुम्ही गोमातेच्या शेणामध्ये स्थान घ्या. तेव्हा तेथे माता पार्वती ही उभी होती. तेव्हा माता पार्वती भगवान शंकराला म्हणाली, ज्या मुनीला प्रयत्न करूनही सुंदर घर आणि वर मिळत नाही, मी त्यांना चांगला वर आणि घर मिळवून देऊ इच्छिते, त्यासाठी मलाही काहीतरी वरदान द्या. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हो, मी यावर काहीतरी उपाय शोधतो. आता गोमातेजवळ एकही जागा शिल्लक नव्हती. गोमूत्रामध्ये गंगेला आणि शेणामध्ये लक्ष्मीला जागा दिली होती. पण तितक्यात झालं असं, तिकडून गोमाता चालत आली आणि पार्वती मातेजवळ येऊन उभे राहून पार्वती मातेच्या हाताला जिभेने चाटू लागली. तेव्हा पार्वती मातेच्या हाताला घाम आलेला होता आणि तो घाम गोमातेच्या पोटामध्ये गेला. तेव्हा गोमातेने शेण टाकले आणि बघता बघता त्या शेणामधून विशालकाय बेलवृक्ष निर्माण झाला. तेव्हा भगवान शंकर माता पार्वतीला सांगू लागले, या वृक्षाला जे फळ येईल ते फळ लोक जेव्हा मला अर्पण करतील तेव्हा त्यांच्या जीवनामध्ये कोणत्या प्रकारची गरिबी राहणार नाही, कुठल्या प्रकारचे दुःख राहणार नाही. या बेलपत्राला जे लोक गंगाजलामध्ये बुडून माझ्यावर अर्पण करतील त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे रोग राहणार नाही. कुमारिका मुली या बेलवृक्षाचे फळ माझ्यावर अर्पण केल्याने त्यांना सुंदर घर आणि वर मिळेल, असं स्कंदपुराणांतर्गत लिहिलेलं आहे. म्हणून असा बेलपत्राचा खूप मोठा महिमा आहे. बेलपत्राचे दर्शन झालं तरी अनेक पापं आपली नष्ट होतात. तीन पत्री बेलापासून एकवीस पत्री बेलापर्यंत स्कंदपुराणामध्ये वर्णन आहे. मित्रांनो, तुम्ही भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करून आपल्या इच्छा पूर्ण करून घ्या. ओम नमः शिवाय. धन्यवाद. आणि असेच नवनवीन कथेचे व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.